आरू, दुसरी घेता येईल चप्पल. चप्पल येईल दुसरी घ्यायला.
हा बांधकाम कधी झालंय?
ऐकून घ्या 2 मिनिटं. हे पाणी घरात शिरणार नाही यासाठी आपल्याला आधी त्यांचा पर्याय केला पाहिजे.
10 वर्षापूर्वीचं जर बांधकाम असेल.
आम्ही दिलं अप्लिकेशन, कुणी लक्ष दिलं नाही.
पण आता काय करणार? 10 वर्षानंतर काय करणार आपण?
आता आमच्या पाण्याची सोय तर केली पाहिजे.
मग त्याच
पाणी
एकच पर्याय आहे याच्यावरती.
काढून ते पाणी नीट काढून
तुम्ही सगळे मिळून आहे ना, NHI वाल्यांना डोंगरात आलेलं पाणी खाली डायव्हर्ट करून देणं हा एक उपाय आहे, नाहीतर डोंगरातलं सगळं पाणी खाली जातं.
नाहीतर त्या सहा पाईप आहेत ना.
यांना प्रांत तहसीलदार आणि BDO यांना एक मिनिट थांबा.
जरा ऐका तुम्ही, ते काय सांगता.
ओढा जो आहे ना साहेब, ओढा जो आहे तो ओढाच बांधून ठेवला, त्याला बाहेर टाकू ओढा बांधून ठेवला पाहिजे.
पाणी घरात घुसलंय आमच्या.
नाल्यावर बांधकाम हे असं होणार आहे.
ओढ्यावर बांधकाम केले, नाला पण नाही, ओढा आहे, ओढ्यावर बांधकाम केले.
गटारावचं बांधकाम परवडलं.
हे बघा, बघा लागतंय, हे बघा, व्हिडिओ बघा.
मी काहीच करू शकत नाही.
अक्षरशः आम्ही गेट पुढे गेलो आणि भात गेलो होतो. एका पोराने मला अडवले, मी मारता मारता वाचली. आम्हाला न्याय मिळाला नाही ना, आम्ही इथे प्रशासनाच्या समोर पेटवून घेणार नाही. जेवढे बी 200 लोक आहेत आमचे, आम्ही 200च्या 200 लोक पेटवून घेणार. आम्हाला न्याय नाही मिळाला. न्याय नाही मिळाला तर करणार नाही. पाण्यात बुडून मरण्यापेक्षा तिथं पेटवून घेऊन गेलेलं बरं.
मी वैभव देवानंद निकम, समर्थनगर ग्रामपंचायत, प्लॉट नंबर 49 आणि 50. आमच्या समोरील जे ओढ्याचं जे ओढा जे पूर्व जो ओढा आहे त्या ओढ्यावरती अतिक्रमण केलेलं आहे. अजिनाथ शिराळ हे आणि त्यांच्याबरोबर अजून एक भूपेंद्र सिंह जातक असे एक 3 ते 4 जणांनी आत्ता सध्या अतिक्रमण केलेलं आहे. त्या अतिक्रमणामुळे 21/5/2025 रोजी आमच्या घरामध्ये 10 फूट पाणी शिरत आहे. 2014पासून आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना पत्र, प्रत्येकांना निवेदनं सगळ्यांना देतोय. प्रत्येकजण बघ्याची भूमिका घेतोय. तिथं आमच्या आमच्या ज्या तिथं परिस्थितीला तिथं कोणी हजर राहत नाही, कोणी आलेलं नाही. आताच्या ह्याच्यामध्ये आता आम्ही सर्व आपले बाबा असतील, शिवेंद्र बाबा आहेत, आपले मकरंद आबा आहेत, शिंदे साहेब आहेत, शंभूराज देसाई साहेब आहेत, त्यांच्याशी आम्ही भेट घेतली. प्रत्यक्षात त्यांनी डायरेक्ट कलेक्टरांची भेट झाली. कलेक्टरांना त्यांनी सांगितलं की काय असेल ते डायरेक्ट तात्कालीन त्यांच्यावरती कारवाई व्हावी. आता तुम्हाला सांगण्यात तात्पर्य की वडिलांनी माझ्या 2014पासून जे आंदोलने केली, एवढे आंदोलन केली, माझे वडील आता हयात नाही आहेत, वडील माझे एक्सपायर झालेत. किती त्यांनी कष्ट केले, किती त्यांनी सहन केलं, त्या सगळ्या ह्याला कारणीभूत फक्त आणि फक्त हे जे बिल्डर लोक आहेत ही सगळी कारणीभूत आहेत. अजिनाथ शिराळ हे जे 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 4 ते 5 बिल्डिंग ओढ्यावरती बांधलेले आहेत ते ह्याला कारणीभूत आहेत. आता फक्त आम्हाला न्याय आम्हाला पाहिजे की आम्हाला जे ओढा अजिंक्यताऱ्यापासून जे ओढ्याचा फ्लो येतोय तो नकाशावरती पण दाखवतोय. आता आम्हाला फक्त न्याय असा हा पाहिजे की आम्हाला जो ओढा आहे तो सगळा पूर्ण पूर्ववत पाहिजे. जो ओढा जसा आहे पहिल्या पूर्वीपासूनचा ओढा आहे तसा आम्हाला ओढा मोकळा करून देणे. नैसर्गिक ओढ्यावरती त्यांनी बांधकाम केलेले आहेत, हे आम्हाला जसा ओढा होता तसा पूर्णपणे मोकळा करून देणे.
वेळ दिली का, कालावधी दिलाय का? तर त्यानंतर तुम्ही काय आंदोलन
त्यांनी शासनानं आम्हाला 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 शासनानं आता हे सांगितलेलं आहे की तुम्हाला ताबडतोब कारवाई त्यांच्यावरती आम्ही 1-2 दिवसात आम्ही ॲक्शन घेऊ. एक तहसील कलेक्टर ऑफिस कलेक्टर साहेबांना समोरासमोर आम्हाला बसून काय असेल ती सगळी शहानिशा केली. त्यांनी सगळे बघितली कागद, ते म्हणले आम्ही लगेच त्याचा बंदोबस्त करू. आमची एकच सगळ्यांची मागणी आहे की ह्याच्यावरती जे अतिक्रमण झाले ते पण हटलं पाहिजे. आमचा जो वाडा पूर्ववत आहे तो सगळा निघाला पाहिजे.
कल्पना सुरेश जगताप. आम्ही राहतो निशिगंधा कॉलनी, प्लॉट नंबर 50 आणि 49मध्ये. जो नैसर्गिक ओढा वाहत चाललाय त्याच्यावर अजय शिराळकर यांनी दोन बिल्डिंग वडा मुजवून बांधल्यात.
आणि हायवेला जे सहा पाईप आहेत त्याचं सगळं पाणी त्या ओढ्यात घुसतंय आणि ओढ्यातून पाणी न जाता आमच्या घरात घुसतंय 10-10 फूट. आमचं लाखोचं नुकसान झालंय दोन्ही घरांमधलं. लाखोचं नुकसान होऊन माझा सक्का भाव मेला या टेन्शनमुळे. पाऊस आला की आम्ही झोपत नाही, बघत असतो की वडा वाहतोय का काय, वडा वाहतोय का काय, अजिबात आम्हाला झोप लागत नाही. भरपूर नुकसान झाले. आता ह्या वेळेला सुद्धा 10 फूट पाणी आमच्या घरात घुसलं. मग आम्ही ती काय करणार? आम्ही तिथं पाण्यात मारण्यापेक्षा प्रशासनाच्या समोर मरतो सगळं पूर्ण कुटुंब आम्ही जाळून घेऊन. आम्हाला न्याय पाहिजे. जसा वडा होता ना नैसर्गिक, तसा पूर्ववत वडा करून पाहिजे आम्हाला. एवढीच आमची मागणी आहे, कळकळीची मागणी आहे प्रशासनाला की जसा वडा होता पहिला तसा पूर्ववत वडा करून आम्हाला द्यावा.
अतिक्रमणमुळं जे काही अतिक्रमण आहे त्याच्यामुळे आज ओढे नाले तुंबून जर आज नुकसान होतं त्याच्यावर कारवाई काय होईल का?
नाही, ठीक आहे. आता तोही विषय आमचा मीटिंगमध्ये झाला की जे नैसर्गिक स्रोत होते ते अतिक्रमण असेल, अन्य काही गोष्टींमुळं ते मुजले असतील, कुणी काही बांधकामं केली असतील, या संदर्भामध्ये सुद्धा कारवाई करण्याचे निर्देश हे कलेक्टर महोदयांना दिलेले.